सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी 18 जागांकरता 70 उमेदवार रिंगणात असून आज निवडणूक लढवणाऱ्या अंतिम उमेदवारांची नावे प्रसिद्ध होणार आहेत. अंतिम नावे जाहीर झाल्यानंतर चिन्हांचंही वाटप करण्यात येणार आहे. 18 जागांकरता 70 उमेदवार असल्याने निवडणुकीसाठी आणखीन तिसऱ्या पॅनलची सध्या जुळवाजुळव सुरू झाली आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची ही निवडणूक आता आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या सर्वपक्षीय पॅनल विरुद्ध भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखालील पॅनल असा सामना रंगणार आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या सर्वपक्षीय पॅनलची जुळवाजुळव करणारे शहाजी पवार आणि बाळासाहेब शेळके यांना एकही उमेदवार मिळाला नाही, त्याबद्दल सर्वत्र चर्चेला ऊत आलाय. बाळासाहेब शेळके यांचं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काहीतरी योगदान आहे, पण शहाजी पवार यांचे कितपत योगदान आहे याची चर्चाही सध्या बाजार समितीच्या एकूण मतदारांमधून सुरू आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पॅनलमधून इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे. तसेच काही नेत्यांना मनाप्रमाणे जागा न मिळाल्याने नाराजीचा सूर मोठ्या प्रमाणात आहे. ही नाराजी आमदार सुभाष देशमुख यांच्या पॅनलला मिळते की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. याचा फटका सर्वपक्षीय पॅनलला बसू शकतो असे जाणकारांचे मत आहे. या नाराजीमुळे सुभाष देशमुखांचे पॅनलमधील 6 उमेदवार निवडून येतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. या नाराज नेत्यांची नाराजी दूर झाली नाही तर नाराज मंडळी सुभाष देशमुखांना मदत करू शकतात असा कयास बांधण्यात येतोय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकेकाळी एक हाती नेतृत्व करणाऱ्या शिवदारे यांच्या गटाला फक्त 2 जागा मिळाल्या. त्याचबरोबर सतत राजकारणाच्या पटलावर आपला ठसा उमटवणारे सुरेश हसापुरे यांनाही 2 जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या गोटात मोठी खदखद आहे. ग्रामपंचायत मतदारसंघात स्वतः सुभाष देशमुख यांचे चिरंजीव मैदानात असल्याने ही लढत लक्षणीय होणार आहे. उर्वरित उमेदवारांपैकी काही जण एकत्रित येऊन तिसरी आघाडी स्थापन करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे.